फोटो काढ.
आज आपण मांजरा धरणावर उभा आहोत. आज मांजरा धरणाचे जवळपास दोन दरवाजे 0.25 मीटरने उंचीने सोडलेले आहेत. त्या धरणात, मांजरा धरणातून जवळपास 1700 क्युसेकने पाणी सोडले जात असून आज मांजरा डॅम आपण पाहू शकताय जवळपास 100% भरलेलाच आहे जवळपास, त्यात काही नाही वाद नाही. आणि जवळपास जेवढी आवक चालू आहे त्या आवकप्रमाणे खाली विसर्ग सोडून दिलेला आहे. भविष्यात जर धरण क्षेत्रात आणि पाणलोट क्षेत्रात जर पाऊस चांगल्या प्रकारे झाला तर अजून धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे धरण परिसरातील आणि नदीकाठच्या सर्व लोकांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी सतर्कतेचा इशारा म्हणून सर्वांनी आपण आपली काळजी आणि आपण कधी पाऊस येईल त्याचा गॅरंटी नाही, कारण धरण क्षेत्रात जर पाऊस जास्त झाला तर त्याच क्षणी आपल्याला धरणाचे दरवाजे जास्त सोडण्यात येतील याची माहिती वारंवार मिळत राहील. परंतु ऐन वेळेला जर दरवाजे सोडले तर आपल्यापर्यंत माहिती पोहोचायला उशीर होणार आहे. त्यामुळं आपण स्वतःनं आपण स्वतःची जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि स्वतःनं आपण या धरणाच्या पाण्याकडे आणि या पूर्ण नदीला जे पाणी येणार आहे त्या पाण्याचा कधी वाढेल याची गॅरंटी नाही. त्यामुळं आपण